जय भवानी, जय नारायणी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी खूप मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओला बघायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे मी रोज ज्या सेवा सांगेन, जे उपाय सांगेन ते तुम्हाला नोटिफिकेशन रोज येतील. त्यामुळे तुम्ही एकही सेवा, एकही उपाय मिस नाही करणार. तर आजचा व्हिडिओ फार खास असणार आहे, फार लाभदायक असणार आहे, हे मी 100% नाही 1000 गॅरंटीनं सांगते. तर व्हिडिओला सुरुवात करू. जगाची जगज्जननी आदिमाया आदिशक्ती माता तुळजाभवानी ही संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे आणि ज्यांनी कोणी तिला आई मानलं, तिला आपलंसं केलं तर तो आयुष्यभरासाठी सुखी झाला. तर ह्याचसाठी आज मी हा व्हिडिओ बनवायचं कारण आहे. आणि तिला आपलंसं करायचं असेल आणि तिची शक्ती आपल्यासोबत हवी असेल किंवा तिचा आशीर्वाद आपल्यासोबत कायम हवा असेल तर ह्यासाठी आज खास उपाय मी सांगणार आहे. तर बघा, विभिन्न प्रकारची फुले, चंदन, अत्तर, दही, पंचामृत याने आपण देवीला स्नान घालत असतो. तसेच वेगवेगळ्या पद्धतीने भगवतीची पूजा केली जाते, आपणही करतो. विविध शक्तिपीठांवरती विविध पुष्प, विविध प्रकारची फळे किंवा इतर वस्तू अर्पण केल्या जातात. परंतु देवीच्या सेवेत जर आपल्याला कायम राहायचं असेल, आदिमाया आदिशक्ती परमेश्वरीला जर आपल्याला आपलंसं करायचं असेल तर आज खूप छान उपाय मी सांगणार आहे. जे कोणी हा उपाय करेल त्यांनी 100% तुम्ही तुमच्या स्वतःच्या लक्षात येईल की खूप फरक पडला आहे. आणि ज्यांना कुणाला फरक पडेल, ज्यांना कुणाला नाही, सगळ्यांनाच पडेल जे जे हा उपाय करतील त्यांना, तर मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. तर आणि व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा. तर मी एक छोटंसं उदाहरण सांगते. भगवान श्रीकृष्णाने युद्धाच्या वेळी अर्जुनाला विचारले की तुला कोणाची सोबत हवी आहे, आणि त्यानंतर दुर्योधनालाही विचारले. तर दुर्योधनाने सहस्रपती सेना यांची निवड केली आणि अर्जुनाने उत्तर दिले की मला श्रीकृष्ण भगवान, मला तुमची सोबत हवी आहे. तर सांगायचा अर्थ असा आहे, ज्याच्यासोबत भगवंत असतो, ज्याचा सहवास भगवंताला लागतो, त्याच्यासोबत एक दैविक शक्ती किंवा अदृश्य शक्ती सदैव म्हणजे सतत काम करत असते. तर आदिमाया आदिशक्तीला कायम आपल्यासोबत आपल्या छत्रछायेत ठेवण्यासाठी आपण काय करायचं आहे बघा. तर स्क्रीनवर एक फूल दिसतं तुम्हाला, ते फूल आहे अनंताचं फूल आहे. ह्या शब्दातच खूप मोठा अर्थ दडला आहे. अनंताचं फूल म्हणजे अनंत म्हणजे अनंत म्हणजे कधीही न संपणारं. तर मार्केटमध्ये सहज मिळून जातं हे. तर आपल्याला काय करायचं आहे, 1000 फुलं घ्यायची आहेत किंवा 1000 फुलं भेटली तर अतिउत्तम, नाही भेटली तर 108 घ्या, 51 फुलं घ्या. आणि आपण ज्यावेळी घरात होम करतो, म्हणजे एक छोटंसं होम तयार करायचं आहे, होमचं पात्र भेटतं, त्यामध्ये आपल्याला गाईच्या गौरी घालायच्या आहेत, भीमसेन कापूर घालायचे आहेत आणि आंब्याच्या झाडाची जी लाकडं असतात त्यांना आपल्याला तो होम पेटवायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, तर हे अनंताचं फूल आहे जे स्क्रीनवर दिसतं तुम्हाला, तर ते प्रत्येक जर 108 फुलं घेतली तर प्रत्येक एक फूल कुंकवामध्ये बुडवायचं आहे, गावरान गाईच्या तुपात बुडवायचं आहे आणि त्या अग्निकुंडात त्याची आहुती द्यायची आहे आई भगवतीच्या नावावर. तर हा उपाय आपल्याला दर पौर्णिमेला करायचा आहे, आपल्याला दर पौर्णिमेला हे अनुष्ठान करायचं आहे आपल्याला, आणि हा उपाय दर पौर्णिमेला करायचा आहे. तुम्हाला 1000 फुलं मिळाली तर खूपच चांगलं होईल, नाही मिळाली तर काही हरकत नाही, 108 घ्या, 51 फुलं घ्या. आणि आपल्याला ही फुलं एक एक फुलं अग्निकुंडात ती टाकतेवेळी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणजे क्लीम कालिका क्लीम दुर्गा क्लीम चंडिकाय नमः भट स्वाहा, असं हा पूर्ण मंत्र आहे. तर एक हा प्रत्येक फूल टाकताना हा मंत्राचं आपल्याला उच्चारण करायचं आहे आणि त्या फुलाची आहुती आपल्याला माता भगवतीला द्यायचं आहे. आणि हा उपाय आपल्याला दर पौर्णिमेला करायचा आहे. तर बघा, तुम्ही जशा जशा पौर्णिमा कराल तसा तसा तुम्हाला फरक जाणवायला लागेल. एक अदृश्य शक्ती माता भवानीची आपल्याला कृपा आशीर्वाद, तिची साथ आपल्या बरोबर आहे, तिची सावली आपल्यासोबत आहे असं तुम्हाला नक्की जाणवेल. ज्यांना प्रत्येक पौर्णिमेला जमतं त्यांनी प्रत्येक पौर्णिमेला करा. ज्यांना नाही जमत दर पौर्णिमेला तर त्यांनी ज्यावेळी दर पौर्णिमेला जमेल त्यावेळी हा उपाय तुम्हाला. आणि ही आदिमाया आदिशक्ती मायमाऊली अतिशय प्रिय आहे, अतिशय दयाळू आहे. तिला फक्त आपले भाव, आपली भक्ती, आपली सेवा इतकंच हवं आहे. तुम्ही जेवढं मनापासून कराल, जेवढं मन लावून कराल तेवढं ती तुमच्या हाकेला धावून येईल, तेवढं ती भक्तांच्या हाकेला धावून येणारी आदिमाया आदिशक्ती आहे. तर हा उपाय केल्यानंतर तुम्ही स्वतः अनुभवाल, कारण मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. ज्यावेळी आईला तुम्ही खूप मनापासून हाक मारता, ती तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी असते. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुढचे व्हिडिओ येतच राहतील. जय भवानी, जय नारायणी.